दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik मुंबई महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. याआधी देखील अनेक पक्षांनी याविरोधात आंदोलन केली आहेत. आमदार खासदारांनी याविरुद्ध आवाज उठवूनही परिस्थितीत काही सुधारणा झाल्याचे दिसत नाही. पालकमंत्री दादा भुसे यांनी सुद्धा महामार्ग अधिकाऱ्यांना याबाबत अल्टिमेटम दिला असला तरीही सुस्त यंत्रणा जागी होत नसल्याने या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे मुंबईला जाणाऱ्या नागरिकांचे, व्यावसायिकांचे, डॉक्टरांचे व उद्योजकांचे प्रचंड हाल होत आहेत. याच पार्श्वभूमीवर एकमुखी निर्धार विख्यात बांधकाम व्यावसायिक व सिटीझन फोरमचे मार्गदर्शक जितूभाई ठक्कर, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिकमधील विविध प्रमुख संघटनांची बैठक घेण्यात आली. दरम्यान रस्ता दुरुस्त न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या बैठकीत देण्यात आलाय.
Nashik महानगरमधील सर्व प्रमुख संघटना, औद्योगिक, व्यापारी, डॉक्टर्स असतील, क्रीडाई असतील, वाहतूकदार, पर्यटन ह्या सर्व संघटनांची तातडीची बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. Nashik मुंबई रस्त्याची झालेली दुर्दशा आणि त्याच्यामुळे एकंदरीतच संपूर्ण व्यावसायिक असो, सर्वसामान्य नागरिक असो, विद्यार्थी असो, यांच्या जीवनमानावर झालेला परिणाम हा अत्यंत क्लेशदायक असा झालेला आहे. 8-8, 10-10 तास लागत असलेला प्रवास यासाठी सर्व प्रशासन करते, राज्यकर्ते यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा गेल्या वर्षी खऱ्या अर्थानं या संघटनेची ज्या ऑल असोसिएशनचा एक आपण ग्रुप बनवला होता त्या माध्यमातून ही मागणी केली, परंतु अद्याप त्यावर निघालेलं न सोल्युशन. यामुळे आजच्या या बैठकीमध्ये सर्व संघटनांनी एकमुखी 29 तारखेला येणाऱ्या सोमवारी रास्ता रोको करण्याचा निर्णय हा आज घेण्यात आलेला आहे. आणि जोपर्यंत याच्यावर अतिशय सोल्युशन, गंभीर असं सोल्युशन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचा टोल हा आम्ही भरणार नाही आहोत.
कमिटमेंट त्यांच्याकडनं घेऊ, त्यांच्याबरोबर बसू. आणि परवा पालकमंत्र्यांनी पण त्या बाबतीमध्ये सांगितलं सोल्युशन कसे कसे करायचे, पण त्याचं एक्झिक्युशन जे आहे ते ॲटलिस्ट खड्डे बुजवून ताबडतोब ते 24 तासात तर त्याचा रिलीफ मिळाला पाहिजे. बाकी काम पण सायमल्टेनियस सुरू व्हायला पाहिजे. असं
आपल्याला नेमकी काय त्रास होतोय ह्या रस्त्याचा? 10-10 तास लागत आहेत, पण आर्थिक नुकसान होत आहे, अजून काय होतं?
आत्ता परवा डॉक्टरांनी सांगितलं, आत्ता मगाशी डॉक्टर संकलेजांनी सांगितलं की 2 पेशंट त्यांच्याकडचे दगावले गेलेले आहेत. जस्ट ट्रॅफिक ॲम्ब्युलन्समध्ये ते पेशंट त्या ठिकाणी पोचू शकलेले नाही. अनेक लोकांचे वाहनांचे नुकसान झालेले आहे.
करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.